बाळप्पा, अरे बाळू, ए ए गाड्या यार, काय झोपून, ए यार काय झोप बाळू, ए ए बाळू.
मला राणीच्या नो माझी मायत काढताय होय? मायला तुमच्या पोराची पोरं बघितल्याशिवाय मरत नाही रे मी. बाकी रे तू.
अरे बाळोबा, अरे मेल्यावानी सोंग घेऊन पडतोयास, लोक घाबरत्यात.
माझं माझ्या इट्टलाशी ध्यान लागलं होतं रे बा.
असं वय?
माझ्या पांडुरंगाशी बोलत असलं की मी जित्त आहे की मेलेलो आहे ध्यानातच राहत नाही बघ. तुम्ही काय करता रे इथं बसून? चला की घरला. हा?